मित्रांनो, काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी पुण्यामध्ये घडलेल्या अपघाताबद्दल आपली प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं आहे की सरकार किंवा व्यवस्था श्रीमंत उद्योजक धनदांडग्या लोकांचाच विचार करत आहे, गरीब सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल याची व्यवस्था या सरकारमध्ये नाही आहे. या अपघातामध्ये घडलेली घटना आणि ज्या पद्धतीचं जामीन मिळताना निकाल न्यायालयाकडून देण्यात आला तो खरोखर निंदनीय आहे, त्याचा करावा तेवढा निषेध थोडाच आहे. परंतु या अपघाताच्या माध्यमातून जे विरोधक राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत ते सुद्धा कुठेतरी चुकीचं आहे. मित्रांनो, राहुल गांधींनी या अपघाताची दखल घेतली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांचे मनापासून आभार की त्यांनी पुण्यातील या अपघाताची दखल घेतली. परंतु मित्रांनो, अशीच दखल जर त्यांनी कर्नाटकमध्ये मागील महिन्यात ज्यावेळेस काँग्रेसच्याच नगरसेवकाच्या मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली, कॉलेजमध्ये भर दिवसा तिला भोकसण्यात आलं, त्यावेळेस घेतलं असतं तर आजच्या त्यांनी घेतलेल्या दखलीला लोकांनी अजून चांगला प्रतिसाद दिला असता, लोकांच्या मनात भरली असती. मुंबईची तरुणी श्रद्धा वालकर हिची ज्यावेळेस हत्या करण्यात आली, तिचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवण्यात आले, त्यावेळेस जर राहुल गांधींनी दखल घेतली असती, या गुन्हेगारांना शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न केले असते तर अजून लोकांच्या मनात थोडं राहुल गांधींबद्दल प्रेम वाढलं असतं. मित्रांनो, स्वतःच्या सोयीचं राजकारण न करता खरोखर सर्वसामान्य जनतेच्या पाठीमागे जर राजकारणी नेते उभे राहिले तर लोकांना त्यांच्या मनातील हेतूबद्दल शंका येणार नाही. परंतु जिथं स्वतःचा स्वार्थ जिथेल, जिथे आपली मतपेढी आपली मतपेटी दुखवणार नाही अशा ठिकाणी मत व्यक्त द्यायचं आणि जिथं आपली मतपेटी आहे तिथं तोंडात मूग गिळून गप्प बसायचं, असं कसं चालेल मित्रांनो? जनतेला हे दिसत नाही का? आज राहुल गांधी इथं पुण्यातील अपघातात व्यक्त झाले का तर तो उद्योगपतीचा मुलगा आहे. कुठल्याही आरोपीच्या बाजूने मी बोलत नाहीये मित्रांनो, मी फक्त या राजकारण्यांबद्दल बोलतोय जे दुटप्पी भूमिका घेतात, स्वतःच्या मतपेटीचं दुखवायला नको भावना म्हणून शांत बसतात, मूग गिळून गप्प बसतात, तिथं राजकारण करू नका म्हणतात. राहुल गांधी कालच्या अपघाताबद्दल तोंड भरून बोलतात आणि त्यांच्याच राज्यामध्ये कर्नाटकमध्ये एका हिंदू तरुणीला दिवसाढवळ्या भोकसण्यात येतं, तिची हत्या करण्यात येते. काँग्रेसच्या नगरसेवकाची मुलगी असून सुद्धा राहुल गांधी त्याबद्दल एक शब्द काढत नाहीत. उलट त्यांच्या पक्षाचे लोक किंवा इतर लोक म्हणतात की यात राजकारण करू नका. मुंबईची तरुणी श्रद्धा वालकर हिचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवण्यात येतात, त्यावरती राहुल गांधी किंवा काँग्रेसचा एक जण काही बोलत नाही, का तर मतपेटी आपली दुखावेल. आणि या ठिकाणी उद्योगपतीचा मुलगा आरोपी दिसला की लगेच सगळे तोंड सुख घ्यायला तयार.
सगळे आरोपी समान असतात. असं जर असेल तर मग तुम्ही एकाच आरोपीच्या बाजूनी किंवा तुम्हाला सोयीस्कर आहे तिथंच तुम्ही तोंड उघडणार, असं कसं चालेल मित्रांनो? राहुल गांधींनी आज जी दखल घेतली तीच दखल गेल्या दोन महिन्यांपूर्वी जरी घेतली असती किंवा गेल्या सहा सात महिन्यांपूर्वी जी श्रद्धा वालकरची हत्या झाली त्यावेळेस जरी ही दखल घेतली असती तरी आज त्यांच्या घेण्यात आलेल्या दखलीला सर्व नागरिकांनी मनापासून दाद दिली असती. परंतु त्या ठिकाणी तुमच्या मतपेढीला धोका आहे म्हणून तुम्ही तिथं गप्प बसणार आणि इथं उद्योजक आहे, तुमचा अजेंड्यात बसणारा मुद्दा आहे म्हणून तुम्ही तिथं टीका करणार सरकार व्यवस्थेवर, तर हे कसं चालेल मित्रांनो? राहुल गांधींनी जी भूमिका घेतली होती ती भूमिका दोन महिन्यांपूर्वी जरी घेतली असती तरी त्यांचं आजच्या भूमिकेचं स्वागत केलं असतं आम्ही. परंतु स्वतःच्या सोयीचं राजकारण करणं हे काँग्रेस आणि राहुल गांधींनी बंद करावं. आरोपींच्या बाजूने आम्ही कधीही नाही, कुठल्याही समाजाचा आरोपी असू द्या, शिक्षा ही त्याला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. परंतु स्वतःच्या स्वार्थाचं राजकारण जर या ठिकाणी कोण करत असेल तर त्याला सर्वसामान्य जनता थारा देणार नाही, हे लक्षात ठेवा.